रिक्षा व मोटारसायकलीची चोरी करून घरफोडी करणाऱ्या सराईत आरोपितास अटक करून 2,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पेल्हार गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. पेल्हार पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 22/12/2024 रोजी रात्री 8 वाजता ते दिनांक 23/12/2024 रोजी पहाटे 5 वाजताच्या दरम्यान गौराई नाका, संतोष भवन, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर येथे यातील फिर्यादी यांनी त्यांची होंडा कंपनीची काळ्या रंगाची शाईन मोटरसायकल क्रमांक MH 48 AJ 7264 ही पार्क केली असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादी यांच्या संमतीशिवाय फिर्यादी यांची मोटारसायकल चोरी करून चोरून नेल्याबाबत फिर्यादी यांनी दिलेल्या प्रथम खबरेवरून पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 986/2024, भारतीय दंड संहिता कलम 303 प्रमाणे गुन्हा नोंद आहे. सदर गुन्ह्याच्या घटनास्थळी पेल्हार पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ भेट देऊन घटनास्थळ परिसर ते मीरा रोड असे एकूण 60 ते 70 ठिकाणचे CCTV footage तपासून गुप्त बातमीदार तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे इसम नामे साबीर अली मुर्तुजा अली शेख उर्फ फत्ते, वय 28 वर्ष, राहणार नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर या सदर गुन्ह्यात चोरी केलेल्या दोन रिक्षा, एक मोटारसायकलसह ताब्यात घेऊन त्याची दोन पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात सॅमसंग कंपनीचा व रेडमी कंपनीचा असे दोन मोबाईल फोन मिळून आले. सदर इसमास विश्वासात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी करता त्याच्याकडून 2,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर इसमाच्या ताब्यात मिळून आलेले मोबाईलबाबत माहिती घेतली असता त्याने व त्याच्या साथीदाराने मिळून सदर मोबाईल फोन अंधेरी येथील कॅफे शॉपमधून चोरी केले असल्याबाबत निष्पन्न झाले आहे. सदर इसम हा सराईत असून त्याच्या विरोधात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात गुन्हे नोंद आहेत. सदर इसमास अटक करण्यात आली असून त्याने वसई, अंधेरी, मुंबई परिसरात चोऱ्या केल्या असल्याबाबत सांगितले आहे. तरीही आपल्या पोलीस ठाण्यात आरोपी याच्या विरोधात गुन्हे नोंद असल्यास सदर आरोपी याचा माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, चौथे न्यायालय, वसई येथून ताबा घेण्यात यावा. सदरची कामगिरी श्री जयंत बजबळे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 3, विरार, श्री बजरंग देसाई, सहाय्यक पोलीस आयुक्त, विरार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सचिन कांबळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पेल्हार पोलीस ठाणे, श्रीमती दुर्गा चौधरी, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग, पेल्हार पोलीस ठाणे, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वाघचौरे, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे, पोलीस हवालदार योगेश देशमुख, तानाजी चव्हाण, अनिल शेगर, वाल्मिक पाटील, मिथुन मोहिते, पोलीस अंमलदार रवी वानखेडे, किरण आव्हाड, राहुल करपे, दिलदार शेख, अभिजित नेवारे, अनिल साबळे, शरद राठोड, सुजय पाटील, वसीम शेख यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.